आणि मकाला पाणी वर राहिले. म्हणजे जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये बोललो होतो की लाईव्ह मका दाखवतो, म्हणजे किती मका वाढली आणि किती आळी कमी झाली. पण आता रातची लाईट आहे, 12 वाजता लाईट आली, 12 वाजता लाईट आली आणि पाणी व्हायला चालू केलं मकाला. आता मकाच्या कोमात जिथं जिथं औषध टाकलं होतं ना आणि जे झाड विसरून राहिले बघा, ते झाड औषध टाकायचं विसरून राहिले, त्याची जी आळी आहे बघा पूर्ण झाड खाऊन घेतले आणि यांच्यात औषध टाकलंय बघा, याला नवीन कोंब निघाले. आता ऑनलाईन कुणीच नाही, पण जे नवीन असतील आता हा व्हिडिओ बघणारे जेव्हा बघतील, जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, सगळ्यात जास्त मकाचे हाल मका पातळ झाल्यापासूनच झाली आणि तिथून परत सगळं जे नियोजन आहे मकाचं ते थोडंसं बिघडलेलं आहे. पण आपण परत थोडीशी मेहनत केली आणि ते मेहनत करून मकाला परत चांगलं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आता तसं बघायला गेलं तर पाणी कमी पडत चाललेलं आहे विहिरींचं, तरी पण आपण ते रातचं पाणी द्यायचं कारण एवढंच आहे की जो गारवा आहे तो जास्त टाईम मकाला टिकून राहील आणि त्यामुळं मका जी आहे थोडीशी आणखीन चांगली होईल. तणनाशक मारलं पण मका पातळ असल्यामुळं तण पण निभार झालं होतं, त्याच्यामुळे तणनाशकचा पण जास्त काही परिणाम झालेला नाही आहे. की जे गबाळ आहेत वावरातलं, थोडंसं मेलं, जळालं होतं, ते भुरपाळलं होतं चांगल्यापैकी, पण पातळ झाल्यामुळं मका जसं काही फिट नाही पडला. तर बघा आता हे जुनं पान आहे मकाचं आणि इथं नवीन कोंब निघाला मकामध्ये. बघा, नवीन कोंब निघालेले, म्हणजे कोमात जे औषध टाकलं त्याच्यानंतर ना नवीन कोंब निघाले आणि सगळे चांगले कोंब आहे. तर जे झाड विसरून राहिलेलं आहे बघा, आता इथं हे जुने पान आहेत आणि इथं नवीन कोंब निघाला आहे, म्हणजे एकाच झाडाचं बघा असं झालेलं आहे. तसं आपण उद्या सकाळी परत व्हिडिओ बनवणारच आहे, चांगला व्हिडिओ. आणि बघा पाणी लगेच सुकून जाते, पाणी दिलेलं वावराला दिसतच नाही पाणी, म्हणजे इतकं वावर वाळून जात आहे उन्हामुळं. आणि शक्यतो हे आणि अजून एक पाणी, बस एवढे दोनच पाणी भेटतील मकाला. पूर्ण विहिरीचं पाणी कमी पडलेलं आहे आणि विहिरीचं पाणी कमी आहे आपल्याला, शेती पण थोडीशी कमीच आहे. त्यामुळेच आपण शेळीपालन व्यवसाय घेण्याचा निर्णय घेतलेला आहे, पण त्याला पण थोडंसं अडचणी येत चालले आणि नक्कीच लवकरच आपण तो व्यवसाय चालू करू. रात्रीचे किती 12 वाजता लाईट आली होती आणि आता 2 वाजून गेलेले, म्हणजे 2 तास झाला आहे मोटर चालू आहे. सकाळी 6 वाजेपर्यंत लाईट आहे, तोपर्यंत किती भरायचं होतं आहे. पर्यंत पाणी जर निघालं विहिरीचं तरी मोटर बंद होऊन म्हणजे करावे लागेल. बारा घ्यायचे.